খালী দিগৈ काय चालू आहे इथे थांबा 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 एकदा बघू द्या एकदा काय करतात ते लोक तू अरे वा संत्र फेकतायत वाटत अरे दादा का बरं फेकताय हॅलो नमस्कार का हे फेकता बरं तुम्ही संत्र एवढे चांगले संत्रा उपरवाले घ्याल ना कृपा उपरवाला पाणी पाणीच पाणी सोडून राहिले मच्छर दुनिया भरायचे अजून एक संत्रापासून दुसरं सरते चालू आहे आहेत दादा कोणाचा आहे हा संत्रा हा माझाच आहे संत्रा हो वावरात होता वावरात झाडा खाली पडले आहेत रोगराई वळून झाली झाडावर आधी ते माणसं मजुरानं वेचून आणले ट्रॅक्टरच्या नदीवर फेकून राहिले किती नुकसान झालं आतापर्यंत तुमचं पंधरा लाखाचं नुकसान आहे साहेब म्हणजे पूर्ण बगीचाच तुमचा हे गेला आहे हे सगळे हे एवढे संत्रे तुम्ही नदीमध्ये टाकले सगळे सगळे हे याच्या रोगराई झाडावर येते आणि त्याच्या अधिक रोग येतो आणि फेकून देऊन राहिले मग याला कोणी हे नाही का तुम्ही व्यापाऱ्याकडे किंवा कोणी कोणाला देऊ शकत नाही साहेब झाडावर संत्र नाही राहिल संत्रं नाही राहिले ओके दादा तुमचे एवढे संत्र आता हे गळाले किंवा खराब झाले तर याच्यानंतर मग तुम्ही काय करणार आता कसं काही बाकी जे राहिलेले तिथे मार्केटमध्ये जातील का त्याचं असंच होईल त्याचं पण त्याचा आता काही भरोसा नाही आहे आता पाऊस आहे मग पाऊस चालू आहे तर मग काय करणार तुम्ही आता आता ते खपतील नाही खपतील गॅरंटी तुमचं दादा तुमची तीच कंडिशन आहे का सगळं सत्तर अशी हजार रुपये एकरी खर्च आला अच्छा खर्च आल्यानंतर आता सात आठ हजार बनतील एकरी का नाही सांगत समजा करून अशा एकरी पन्नास हजार रुपये जर मिळाले आम्हाला एकरी काही निदान आम्ही पुढचं आमचं उभं तरी करू नाही तर पुढे आता आम्हाला संत्र तोडाची व्यवस्था नाही आहे आमच्या जोड म्हणजे शेताच्या बाहेर बाजू संत्राडून फेकायचा पूर्ण याची होई नाही म्हणजे हे जे ट्रॅक्टर वगैरे तुम्ही अन्न लावलं हे पण म्हणजे लोकांना लावून कारण आमची एवढी ताकद नाही राहिली आता हा शेतकऱ्यांमुळे ट्रॅक्टर केलं आणि त्या प्रत्येकाचे प्रत्येकाच्या वीस कॅरेट घरच्या घरी लेकर आहे बाहेर फेकून देणार पाजी आणि म्हणजे पावसा हे पावसामुळेच नुकसान झालं सगळं सगळं साहेब झाडाला नाही पाणी टोंगे डोंगे संत्रा तर दादा आता मला सांगा की बा म्हणजे संत्र्याचं जे काही आहे आता म्हणजे जे जे सेलिंग आहे किंवा व्यापारी वर्ग येतो संत्रा घ्यायला तर ते म्हणजे व्यापारी येतात का बंद झालेत आता घेण्यासाठी आता या व्यक्तीचा चार लाख पंच्याहत्तर हजार खुश होता पंधरा दिवसाच्या आधी त्यानं आपले स्वप्न पाहिले आता ते करू पण आता अशी जी कंडिशन आहे त्याच्यापैकी चाळीस हजारात मागितला व्यापारी पद्धत नाही चाळीस हजार भेटते त्याच्यातच आपलं भल एवढं मोठं नुकसान आज नका अशी परिस्थिती काय पुलावून उड्या मारून द्या अरे ओके आम्ही मुख्यमंत्री महोदयांना एवढंच विनंती आहे की येणाऱ्या काळात बा जर आम्हाला उभं करत असेल त्याच्या पंजाबच्या सरकारनं कबूल केले ते स्टेट आपल्यापेक्षा खूप कमजोर आहे आपण पूर्ण भारतात आपलं प्रगतशील महाराष्ट्र आहे आपली जीडीपी वगैरे जे आहे एक नंबरवर हो आहे त्या उद्देशानं आपल्याला एकरी पन्नास हजार रुपये दिले ते शेतकरी डबल आम्ही उठून उभे होऊ तर आम्हाला म्हणजे मरणाशिवाय पर्याय नाही आहे नाही तर मग मारल्याशिवाय पर्याय नाही आहे संत्र था था संत्र था था हे संदर्प आहे काय करणार आहे आता शेतकरी हे संतर्प आहे काय करणार आहे शेतकरी आता आम्हाला कृषी महाराजचा न ते विद्यालय महाराणाचा कोणत्या मंत्र्याच्या घरासमोर नेऊन टाका हे सांगा ना मंत्री पडला तिकडे तो त्याच्याच तिकडचं नाही पण राहतं आमचं काय पाहणार आहे ते विदर्भाचा कोणी वाली नाही म्हणाले मुख्यमंत्री आहे विदर्भाचा पण काही नाहीये परिस्थिती लय नादू काय आमची हे संदर्भ आहे काय काय होणार आहे संतर्भाई आता संत्र्यानं आयु बन करणार आहो आम्ही ट्रक ट्रक झाल्यावर लेकरा बाया असेल उचलाले नेऊ रस्ते बंद करून जाऊ विषय संपलो आता त्याच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक ला, ला, व सबस्क्राइब करायला विसरू नका